नारायण दादा welcome, स्वागत आहे नारायण दादा. हाय, या चहा प्यायला. विक्रम दादा welcome, स्वागत आहे विक्रम दादा. माझ्या सर्व भाऊ बहिणीला क्रांतिकारी निळा भडक, जय भीम कडक, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय लहुजी, जय आदिवासी, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. या चहा दादा, चहा प्यायला, चहा प्यायला या. नारायण दादा हाय, जेवण झालं का ताई? हो दादा, जेव जेवण पण झालं आणि चहा पिते आता. गणेश दादा हाय. विक्रम मीरा ताई क्रांतिकारी कडक, जय भीम, जय संविधान, नमो बुद्धा, जय शिवराय, जय संविधान. दादा तुम्हाला पण क्रांतिकारी कडक, जय भीम, जय शिवराय. नारायण पार्सल पाठवून द्या. काय चहा? चहा पार्सल पाठवून देऊ? Okay okay. हो दादा, आता चहा जेवण पण झालं आणि चहा पण पिते आता. तुमचं झालं का जेवण? मी अगदी मजेत आहे दादा, तुम्ही कसे आहात? मंगेश दादा हाय, मंगेश दादा हाय.
विक्रम, हो मी राहताय, माझं जेवण झालं. ओके ओके दादा. दादा, थंडी आहे आमच्याकडे. कमेंट थांबलाय, कमेंट करा पटापट.